इयत्ता दहावीचा निकाल मंगळवारी घोषित करण्यात आला. या परीक्षेत सिद्धेश्वर बालक मंदिर शाळेचा विद्यार्थी सोहम सचिन वाघमारे, राहणार भवानीपेठ डोरगल्ली, याने सर्व विषयात प्रत्येकी पस्तीस गुण मिळवून सुयश प्राप्त केले. सोहमच्या विशेष यशाबद्दल वीरशैव अरळ्या ट्रस्टचे अध्यक्ष राम कबाडे, अनिल वटकर, सर कुमार मबरुमखाने, इस्माईल उलसुरे, राहुल गायकवाड, काशीनाथ शिरसीकर, रफिक शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत हार, शाल, टोपी देऊन सत्कार करण्यात आला. सोहम वाघमारे यांनी दहावीमध्ये विशेष प्रावीण्य मिळविल्याने त्यास भावी वाटचालीस प्रोत्साहन मिळावे यासाठी त्याचा सन्मान करण्यात आला, असे मत वीरशैव अरळ्या ट्रस्टचे अध्यक्ष राम कबाडे यांनी व्यक्त केले.
दहावीच्या बोर्ड परीक्षेमध्ये सर्व पास झालेल्या विद्यार्थ्यांचं मनपूर्वक सर्वप्रथम मी अभिनंदन करतो व त्यांच्या भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. आणि आमच्या भागातील आमच्या चर्मकार समाजाचा सोहम वाघमारे हा आज दहावी परीक्षेत सर्व विषयाला पस्तीस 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 आणि टोटल त्याची टक्केवारीसुद्धा पस्तीस आहे. तर असं पस्तीस टक्के मार्क घेऊन तो पास झालेला आहे. आणि हा सुद्धा एक कुतूहलाचा विषय आहे, कारण ह्याच्या अगोदर महात्मा गांधी, सावरकर अशा काही लोकांनीच आहे ना आपल्या दहावीच्या ह्याच्यामध्ये पस्तीस टक्के मार्क मिळवलेले आहे. त्यापैकी एक एक उदाहरण समजावं व त्याच्या पुढच्या कारकिर्दीसाठी मी त्याला शुभेच्छा देतो व त्याचं पुढचं कारकीर्द व त्याची बारावी किंवा त्याचं भावी एज्युकेशन ते सुद्धा असं चांगल्या मार्कानं तो पास होऊन पुढचं त्याचं जी काय वाटचाल आहे ती यशस्वी राहावी हीच या ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
सोहमने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत अभ्यास करून यश मिळविले आहे. दहावी नंतर आपण I T आयचा कोर्स करणार असल्याचे सोहम वाघमारे यांनी अभिमानाने सांगितले.
माझे नाव सोहम सचिन वाघमारे. मला सर्व विषयाला प पस्तीस पस्तीस पडले आहे. श्री सिद्धेश्वर बाल मंदिर, पुढं I T I.
सोहमच्या यशाचे अनेकांनी कौतुक करून अभिनंदन केले आहे.